छत्रपती संभाजीनगर येथील पिंपरी सर्कलमधून आपण निवडणूक लढवत आहात उबाठाकडून, तर तुमच्या विजयाची बाजू कशी राहणार आहे नेमकी?
सर्वसामान्य लोक, सर्वसामान्य जनता व धनशक्ती विरुद्ध म्हणजे
हम्म. धनशक्ती विरुद्ध जनशक्ती.
जनशक्ती हा विषय राहणार आहे.
हां
की बुवा आता आम्ही गरीब जे लोक आहे तर बुवा पैशाकडं पाहणार नाही, पैसे घेऊन मतदान विकणार नाही.
हां हां
आज सगळेजण लोक मला सांगू लागले बाबा आम्ही आता यावेळेस गरीब माणसाला निवडून देणार आहे.
हां बा
कारण की मी दहा पंधरा वर्षानं जिल्हा परिषदला सर्कलमध्ये पूर्ण संपर्क आहे माझा आणि आता मतदान लोक करतील अशी मी मला आशा आहे.
हम्म. हम्म. गेल्या पंधरा वीस वर्षापासून आपण राजकारणामध्ये आहात, संपूर्ण सर्कलमध्ये हा समाजकारणात, तर संपूर्ण परिसरामध्ये आपल्या नावाची एक चांगली ओळख निर्माण झालेली आहे.
हां, समाज समाजकारण, राजकारण आणि समाज. हां
अजून सर्व ठिकाणी आपली चर्चा चालू आहे की चव्हाण सर चांगले एक धडाडीचं नेतृत्व आहे. तर तुम्ही केलेल्या कार्याची पावती तुमच्या घरच्यांना मिळेल असं एकंदर मतदारसंघात आहे.
हां, हा अपेक्षा आहे. कारण की मी म्हणजे राजकारणापेक्षा मी खूप मोठ्या पदावर नसल्यावर ग्रामपंचायत मेंबर होतो आणि सोसायटी मेंबर, पण समाज कार्यात सगळ्यात माझा म्हणजे पुढची भूमिका
हम्म. हां
सिंहाचा वाटा आहे.
सिंहाचा वाटा आहे.
हां
तर त्याच्यामुळं मला असं वाटतं का बा सामाजिकदृष्ट्या जर लोकांनी जर विचार केला का बा समाजाला चांगला काम करणारा माणूस जर असला तर मला नक्कीच माझ्या
हम्म.
यश मिळेल.
मा माझ्यामुळं आमच्या पत्नीचा विजय होईल असं.
हम्म. हम्म. तुमच्या
समाज किंवा जनता आता जागृत झालेली आहे आणि ती अ, जो समाजकार्य करतो किंवा जो खरं काम करतो समाजाचं, अशा लोकांना ते मतदान करतात असा अनुभव आहे.
हां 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 हां
याबद्दल आपल्या प्रतिक्रिया?
काय मला नाही समजत.
समाजकार्य करणार आहे किंवा जो समाजात खऱ्या अर्थानं काम करतो अशा लोकांनाच समाज आता निवडतो, अशी पार्श्वभूमी आहे.
हां हां हां
शंभर टक्के.
आपल्याला काय वाटतं?
हा ना, निवड. आणि माझं काय म्हणणं आहे बा, जे काम करतो की जो समाजात चोवीस तास राहतो अशा लोकांना निवडून द्यायला पाहिजे, असं समाजानं बी केलंच पाहिजे.
हम्म. हम्म.
कारण की हे जनता जनार्दन जी आहे आणि गरीब जनता आहे सगळी, तर ते मला मतदान करतीलच सगळेजण अशी मी आशा बाळगतो.
हम्म. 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 हम्म.
इथं जातीपातीचं राजकारण न करता मला शंभर टक्के निवडून देतील असं मी आशा बाळगतो.
हम्म. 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 अच्छा.
आगामी काळात आपले आगामी काळात अं, आपल्या मतदारसंघातले जे प्रमुख प्रश्न आहे की पाणी, रस्ते, आरोग्य या संदर्भात आपला आणि आपला पक्षाचा नेमका अजेंडा काय, किंवा ग्रामीण स्तरात हे मूलभूत अधिकार मिळायला पाहिजे, या यासाठी आपल्या पक्षाचा आणि आपला स्वतः उमेदवार म्हणून काय अजेंडा असणार आहे भविष्यात?
त्या समस्यातून
उमे उमे उमेदवार उमेदवार काय विषय आहे का बाबा, आता निवडून जर आलो मी तर मला असं वाटतं का मी सा सम समाजाच्या सगळ्या तळागाळातल्या लोकांशी निगडीत राहून काम करण्याची इच्छा आहे माझी.
हं.
आता या आता जन जनता ठरवीनच, जनतेनं जर निवडून दिलं तर मी शंभर टक्के जो जनतेचा आणि शा म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समितीचा थोडा जो संबंध कमी येतो तो संबंध जास्त करून देण्याची इच्छा आहे.
हं. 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 हं.
म्हणजे आम्ही आता जे
ग्रामीण ग्रामीण भाग म्हटला की शेतकऱ्यांचा प्रश्न समोर येतो.
हां
शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, त्या प्रश्नासाठी आपण काय करणार आहोत?
हां शेतकरी तर शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहे आता ते आपण म्हणजे विमा भरणे, आता काही कंपन्याचा म्हणजे येत नाही विमा, याच्यासाठी आम्ही खूप चकरा मारलेले आहे. आता भविष्यातही शेतकऱ्यांसाठी काही ना काही प्रयत्न करू.
गावातल्या पाण्याचा विषय, कर्जमाफीसारखा विषय आहे.
हा, कर्जमाफी जागृत त्या शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहू. कर्जमाफीचा विषय, दवाखाना, आरोग्य विभाग आहे.
आम्ही पत्रकार
हां
पत्रकार म्हणून आम्ही अ, आपल्या मतदारसंघात प्रत्येक ठिकाणी जाऊन आलो, तर आजची परिस्थिती आपल्या उमेदवाराची उबाठा आता जो उमेदवार आहे याची परिस्थिती जरा भक्कम दिसती, पण या भक्कम परिस्थितीत अ, उमेदवार म्हणून आणि पक्ष म्हणून आपल्या परीनं हा लढा म्हणजे धनशक्ती किंवा जनशक्तीचा आहे, नेमकं असं काय प्रकरण आहे?
हां
धनशक्ती विजयी होईल का जनशक्ती विजयी होईल? आपल्याला नेमकं काय वाटतं उमेदवार म्हणून?
जनशक्ती विजय झाली पाहिजे, कारण की सामान्य लोकांना आता सामान्य जनतेतला माणूस निवडून द्यायची इच्छा झालेली आहे आणि सगळी जनता का बा एवढ्या वेळेस मतदान करतील अशी मला आशा आहे.
हं. हं.